D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
लोखंडी सळईने जबर मारहाण करून फरार असलेल्या मुख्य आरोपीला गुंडाविरोधी पथकाने केली अटक. जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी सळईने मारहाण करून फरार झालेल्या आरोपीला गुंडाविरोधी पथकाने जेरबंद केले. दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान जमीरुल्ला नवाज अली खान व साक्षीदार यांना आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद, गुड्डू सय्यद व इतर यांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी सळईने जबर मारहाण केली. या प्रकरणी अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा झाल्यापासून आरोपी फरार होते. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याकरिता नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेश दिले होते. सदर गुन्हा घडल्यापासून आपले अस्तित्व बऱ्याच दिवसापासून लपवून ठेवणारा व फिरणारा मुख्य आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद हा अंबड लिंक रोड येथे संजीवनगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यास सापळा रचून अटक करून विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली. पुढील तपासकामी अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, सुनीता कवडे अशांनी केली आहे. D News Marathi विशेष प्रतिनिधी, नाशिक.